येणार. बघा, आजचे जे प्रमुख पाहुणे आहेत ते श्री अरुण महादेव कांबळे हे सर आहेत. पहा, टाळ्या वाजवा.
टाळ्या वाजवा.
का तर हे सर आपल्या शाळेत शिकवायला होते. हे आपल्या शाळेचे माजी शिक्षक आहेत आणि या सरांना, शिक्षकांना आदर्श पुरस्कार दिले जातात. तसे आपल्या देशाचा एक आदर्श पुरस्कार दिला जातो, त्याचं नाव आहे राष्ट्रपती आदर्श पुरस्कार. असे ते राष्ट्रपती आदर्श पुरस्कार विजेते शिक्षक आहेत. त्यामुळे आपल्या भरत गाववाडीचा हा विशेष सन्मान आहे. त्यांच्याबरोबर जे उपस्थित आहेत श्री रामचंद्र गायकवाड, हे आपल्या नागठाणे या केंद्राचे सेवानिवृत्त केंद्र प्रकाश बडदरे हे सर आहेत. ते पदवीधर शिक्षक आहेत होते कृष्णानगर या शाळेत आणि ते पी एच डी धारक आहेत, म्हणजे ते खूप शिकलेले आहेत. अशा या गुरुजनांचा सहवास आज आपल्याला इथं मिळालेला आहे. आणि पुढील जो कार्यक्रम आहे तो तुम्हाला बक्षीस वितरणाचा कार्यक्रम आहे. त्या अगोदर मी सरांना विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त
या शाळेच्या मुख्याध्यापक
सेवानिवृत्त केंद्र प्रमुख गायकवाड सर, बडतरे सर आणि या सरांचं नाव
मोहिते सर आणि पवार मॅडम
पवार मॅडम,
तोडकर मॅडम.
तोडकर मॅडम सहकारी. आज काल राष्ट्रीय गणित दिन होता.
बावीस डिसेंबर.
श्रीनिवास रामानुजन एक जागतिक कीर्तीचे गणितज्ञ होते आणि त्यांचं औचित्य साधून दोन हजार बारा पासून
तिथं बसा. खुर्ची घ्या तुमची, बसा की.
केंद्र शासनानं त्यांच्या एकशे पंचवीसाव्या जयंतीनिमित्त केंद्र शासनानं राष्ट्रीय गणित दिन साजरा करायला सुरुवात केली आणि त्यापासून हा राष्ट्रीय गणित दिन साजरा केला जातो. या राष्ट्रीय गणित दिनाचं औचित्य साधून ज्या ज्या शाळेमध्ये मी काम केलं त्या त्या शाळेमध्ये येऊन त्या विद्यार्थ्यांचं थोडंफार बक्षीस रूपानं त्यांचं कौतुक करावं हा एक माझ्या डोळ्यापुढं आला आणि त्या अनुषंगानं या ठिकाणी मी आलेलो आहे. मी या ठिकाणी चौऱ्याण्णव ते नव्याण्णव या कालावधीत पाच वर्ष या ठिकाणी होतो. या शाळेतच मला जिल्हा पुरस्कार मिळालेला होता. या शाळेनं या शाळेनं मला खूप दिली, प्रेरणा दिली. गावकऱ्यांचं खूप सुंदर मा या ठिकाणी मार्गदर्शन म्हणजे सहकार्य असतं, अजूनही असेल. खूप सुंदर लोकग्राम शाळा व्यवस्थापन समिती किंवा इथं न्यू ग्राम विकास एक मंडळ आहे, तुम्ही नवीन असाल, न्यू ग्राम विकास मंडळ आहे मुंबईला, त्यांचे एक निधी आहे. त्या निधीतून त्यावेळेला, आत्ता कोणास ठाऊक, पण त्यावेळेला दरवर्षी प्राथमिक शाळेला काहीतरी रक्कम ब कुठल्या तरी रूपानं साहित्य घेऊन देणार किंवा अशा स्वरूपाने मदत करेल, अशी गावकऱ्यांचं सहकार्य चांगलं असणारी एक सुंदर शाळा या ठिकाणी आहे. आणि त्या शाळेमध्ये तुम्हा शिक्षकांना संधी, काम करण्याची संधी मिळाली, ही तुम्ही बी भाग्यवान समजा.
असू द्या मॅडम, पाठवतो मी सगळं तुम्हाला.
आणि या बालचमूला आपल्याला ज्ञानदानात जेवढं करता येईल तेवढं करूया. त्यावेळेला शाळा फार मोठी होती, आता दिवसेंदिवस खाजगी शाळा ही सगळं झाल्यामुळं ती झाली. तेव्हा सर्व विद्यार्थ्यांना या ठिकाणी मी शुभेच्छा व्यक्त करू.
आज आपल्या शाळेमध्ये कांबळे सर तसे श्री रामचंद्र गायकवाड सर, बडदरे सर ह्या अनुभवाने महान आणि वयाने ज्येष्ठ अशा व्यक्ती त्रिमूर्ती आपल्या शाळेमध्ये आज आलेले आहेत. तर त्यांनी आपल्या शाळेतील विद्यार्थ्यांचा बक्षीस देऊन गौरव केलेला आहे. त्याबद्दल जिल्हा परिषद प्राथमिक शाळा भरतगाववाडी यांच्या वतीने मी आपले आभार मानते.